मित्रांनो, तुम्हाला जर माहिती असेल, आपण घरामध्ये grounding केलेलं असतं. जर तुम्ही बघितलं, आपल्या मोस्टली घरामध्ये तीन वायर येत असतात, त्याच्यामध्ये दोन फेज आणि एक ग्राउंड दिलेलं असतं. मित्रांनो, आपल्याला तुम्ही जर बघितलं असेल किंवा ऐकलं असेल, मोस्ट ऑफ the केसेसमध्ये आपण म्हणत असतो की आपला इक्विपमेंट ग्राउंडेड असला पाहिजे, आपलं जी घराची इलेक्ट्रिसिटी आहे ती ग्राउंडेड असलं पाहिजे. याचं रिझन काय? जर तुम्ही बघितलं, याच्यापासून आपल्याला इजा होऊ नये याच्यासाठी आपण ग्राउंडेड grounding करत असतो. जर तुम्ही बघितलं, आपल्या घराला पण grounding केलेलं असतं. मला असं वाटतं की तुमच्यापैकी कोणी नसेल की ज्यांनी आपल्या घरामध्ये जी एक टीप असते आणि त्याच्यावर वायर वाउंड केलेली असते आणि ती जमिनीमध्ये इन्सर्ट केलेली असते आणि त्याला पाणी कोणी टाकलं नसेल. मित्रांनो, मी त्याचा कॉन्सेप्ट तुम्हाला सांगणार आहे, त्याच्या मागचा टेक्निकल बॅकग्राऊंड तुम्हाला त्याचं समजून सांगणार आहे. आपण earthing का करतो आणि पाणी का टाकतो earthingला. तर मी आशा करतो की तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघसाल, जेणेकरून तुम्हाला जो त्याचा टेक्निकल बॅकग्राऊंड आहे तो समजेल. मित्रांनो, जर तुम्ही बघितलं, जेव्हा आपल्या घरामध्ये एखादा इलेक्ट्रिक शॉक लागतो, म्हणजे शॉक सर्किट होतं, तर त्या केसमध्ये काय होतं, खूप हाय रेटने तो करंट फ्लो होत असतो आणि जो फॉल्टी करंट असतो तर तो वाहून नेण्याचं काम जे असतं ते earthing वायरचं असतं. काय जी अर्थ वायर आहे किंवा ग्राउंड वायर आहे, तर तो फॉल्टी करंट जो आहे त्याच्या थ्रू ग्राउंडला रिलीज करत असते. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला शॉर्ट सर्किट होत नाही, म्हणजे आपल्याला शॉक लागत नाही. आपला जो फॉल्टी करंट त्याच्या थ्रू फ्लो होत असतो आणि जेव्हा जमीन कोरडी असते तर त्या केसमध्ये काय होतं, जी कोरडी जमीन आहे ती त्याला रेजिस्ट करत असते. म्हणजेच काय, सपोज माझा वरच्या डिरेक्शननी सपोज करंट फ्लो होतोय हाय रेटनी आणि जर त्याला अपोज होत असेल, म्हणजेच रेजिस्ट होत असेल जमिनीकडून, तर त्या केसमध्ये काय होतं, आपल्याला झटका बसायचे चान्सेस वाढतात. म्हणजेच काय, आपण त्या केसमध्ये जास्त सेफ राहू शकत नाही, नॉर्मल झटका तरी आपल्याला त्या केसमध्ये लागू शकतो. तर त्याच्यामुळे आपण काय करतो, earthingला पाणी टाकतो. तर पाणी का टाकतो, तर त्याच्यामध्ये काय होतं, जेव्हा आपण त्या जमिनीला ओलं करतो तर त्या केसमध्ये काय होतं, ती जी जमीन आहे किंवा जी माती आहे त्याचं Resistance कमी होऊन जातं. तर त्याच्यामध्ये काय होतं, जो फॉल्टी करंट आहे तो इझिली ग्राउंडला फ्लो होत असतो, त्याच्यामुळे आपल्याला शॉक सर्किट त्याच्यामुळे आपल्याला शॉक लागत नाही. जर त्या केसमध्ये जर ती जमीन कोरडी असेल तर त्या केसमध्ये काय होतो, Resistance वाढून जातो आणि आपला जो करंट आहे तो हाय रेटने फ्लो होत नाही आणि आपले मोस्ट ऑफ the केसेसमध्ये आपले इक्विपमेंट त्या केसमध्ये डॅमेज होतात आणि आपल्याला पण शॉक लागण्याचे चान्सेस वाढून जातात. त्याच्यामुळे आपण groundingला मोस्ट ऑफ the केसेसमध्ये पाणी टाकत असतो. हे सगळ्यांनी अनुभवलं असेल, हे प्रॅक्टिकली पण तुम्ही करून बघितलं असेल घरी, जर केलं नसेल तर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्की करा.